Ramakrishna Hari. समाधी घेतली आळंदी भवती, शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष, देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावरती करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स MIT शिक्षण समूह विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा 7 दिवसीय कार्यक्रम या पुण्य पावनभूमीमध्ये मोठ्या थाटात पार पडला. याच कार्यक्रमाचा विशेष भाग असणारा कीर्तनधारा हा कार्यक्रम आपण पाहत आहात. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तरी होय राणा रंक त्याचा. पाहुयात आजच्या कीर्तनधारेतून हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड यांनी यावर केलेले निरूपण.
हरिराम कृष्ण हरी.
होय राणा रंक त्याचा, जरी होय राणा रंक त्याचा,
रंक त्याचा तरी होय राणा रंक त्याचा, जरी होय राणा रंक त्याचा.
तुका म्हणे आले समर्थाचे मना,
आले
समर्थाच्या मना, जरी होय राणा रंक त्याचा, जरी होय राणा रंक
रंक त्याचा तरी होय राणा रंक त्याचा.
हो तरी होय राणा रंक त्याचा.
राजाचा रंक रंकाची राजा करायची ताकद ज्यांच्याकडे, त्या समर्थ संतांनी या कार्याची सबंध धुरा जबाबदारी 700 वर्ष वाट बघितली.
किती वर्ष?
त्या पात्रतेची व्यक्ती त्यांना दिसली नाही आणि दिसल्याबरोबर ही गळ्यात टाकलं, ही तुम्ही जाणे हे कार्य. या बघा,
तरी म्हणलं म्हातारं कुठं गेलंय?
हाय हाय हाय, काय काय भरत खंडी नरदेह प्राप्ती, हे तो परमभाग्याची संपत्ती. बघा, हा क्या बात. थोडक्यात या कार्याची समस्त जबाबदारी त्याच तोलामोलाने आणि यथा योग्य रीतीने संप्रदायाला फारशी झळ न पोहोचू देता सहज रीतीनं कार्य आरामात पार पाडले. आणि आज लाखोच्या संख्येत लोकांना या तीर्थाचं स्नान वस्तुस्थितीनं आरामात करता यायला
नाही तर पहिलं पहिलं कसं होतं?
पहिला अवघड होतं महाराज, ते बघितले अगोदरचं मी. आणि या कार्याच्या निमित्तानं या समस्त कार्याची थोडी का होईना आम जनतेपर्यंत ही संतांची विचारधारा पोहोचवावी आणि म्हणून या मंचचंही निर्माण करायचं साहेबांच्या संकल्पनेतून. आणि काय असते, जसं रामायणात हनुमंतराय होऊन गेले, त्यांना अपयशच नाही साहेब. तसं तुम्हाला बी मला वाटते देवानं हनुमंतरानंतर पहिला गुण दिलाय, तुम्हाला अपयश नाही. काही बी हातात धरलं की पूर्णच कडेला निघतंय. काय तुम्ही जे जे काम हाती धरले,
अहो इथले तर धरले, काय
बद्रीनाथ केदारनाथ आता चायना बॉर्डरला टक्कर आहे डायरेक्ट. हा साहेबांनी पांडव निजधामाला गेले, ज्या मार्गानं गेले, स्वर्गारोहण म्हणून ठिकाण आहे बद्रीनाथ पासून 2-3 किलोमीटर वर,
तिथं
पांडवाचे अप्रतिम पुतळे तयार करून कसे स्वर्गारोहणला गेलेत याची संकल्पना साहेबांची.
पांडवाची पाची पांडवाची पुतळे करून. आता तिथं सरस्वती नदी जाऊ, जिथं सरस्वती वाहते त्याच ठिकाणी सरस्वतीचं इतकं गोंडस दुमणेदार आणि आकर्षक मंदिर उभारले. तिथं अक्काची बी मूर्ती आहे महाराज.
शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनी वीणापुस्तकधारिणीम् अभयदा जाड्यान्धकारापहा हस्ते स्फाटिकमालिकां विदधती पद्मासने संस्थिता वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदा.
अक्काच्या विषयातली साहेबांची जी कृतज्ञता आहे ती ज्या माझ्या माहितीनं बेजोड आहे महाराज. बहिणीचं एवढं करील असा जगातला माणूसच दुसरा मी बघितला नाही. आईपेक्षा एक काकण बहिणीला किंमत देऊन त्या तोला मोलाचं नावाचा गौरव पूर्ण भारताभर. तिथं अक्काची बी मूर्ती आहे, सरस्वतीची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. लक्षात घ्या, उत्तर प्रदेशात विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर जास्त ठिकाणी नाही. ते डायरेक्ट बद्रीनाथच्या पुढं नेऊन घातलं विठ्ठल रुक्मिणी आणि ज्ञानोबाराय तुकोबाराय दोन्ही साईडला. म्हणजे वारकरी संप्रदायाची ही जी पताका आहे ती नामदेवरायांनी जशी पूर्ण भारतभर फिरविली ती त्याच्यानंतर नामदेवरायानंतर दुसरी पताका फिरविणारे साहेब आहेत पूर्ण भारतभर. त्या ठिकाणी ज्ञानोबाराय तुकोबाराय विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीचे आणि इतकं सुंदर मंदिर आहे. माझा योग चांगला, त्यांची आमच्यावर बी काशवी नजर असल्यामुळं आमचा योग लागला.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, सब संतन की जय.
तासभरात 2 तासात माणूस कळत नसतो कसला आहे. मला 8 दिवस एकत्रित राहू आणि मग कळत आहे आपण कोण.
मग पण माझी अडचण असल्यामुळं मला 8 दिवस वेळ म्हणला आता, पण साहेबाचा शब्द खाली जाऊ द्यायचा नाही. एक दिवस का होईना हजेरी लावणार. आता तिथे कार्यकर्ते साक्षीदार आहेत. आम्ही गेलोत ना, पण दैवयोग असं कलशारोहणाचं नियोजन साहेबांचं पूर्वनियोजित आदल्या दिवशी होतं ना, आमचा जाण्याचा तारीखवार दुसऱ्या दिवशी नियम. पण दैवयोग असं ही कळशारोहण करायला गेले, हवा जी अशी सुटली त्या हवेनं सर्वच माणसं घरी पोच केली बद्रीनाथला पुन्हा वापस. आणि ती तसंच काम आमच्यासाठी राहिलं. दुसऱ्या दिवशी आमचा योग आला.
बद्रीनाथ भगवान की, सरस्वती माता की, प्रयाग अक्का माता की, महर्षी वेदव्यास भगवान की.
महर्षी व्यासांनी ग्रंथ जिथं लिहिले ती गुफा आहे तिथे. महाभारत 18 पुराण ज्या ठिकाणी लिहिले ते ठिकाण आहेत आणि तिथं योगायोग कलशारोहणाचा. आणि विशेष म्हणजे मी गेलतो एक कीर्तन करायला, पण त्या कलशारोहणाच्या निमित्तानं म्हणले आता नुसता कळस बसविणं बरोबर नाही, इथं बी कीर्तन. फेटा कुठं कुठं काय, एक म्हातारा होता त्याचा फेटा घेतला गुंडाळा आणि तिथं कार्यक्रम. म्हणजे दैवयोगानं तिथे सेवेचा आयोगन साहेबाच्या कार्याला आम्ही डोळ्यानं पाहिलं महाराज. म्हणून जगात श्रीमंतीला माप नाही, अनेक श्रीमंत आहेत, पण योग्य विनियोग साधला असं मात्र नाही. हा, म्हणून तो म्हटलं योजकस्तत्र दुर्लभ, योजना करणारा दुर्मिळ असं आहे. आणि योग्य असा विनियोग करून वारकरी संप्रदायाची पताका तितक्या आचार विचारानं जगभर न्यायचं काम साहेबाच्या माध्यमातून झालंय. त्याच्यामुळं आमचं एकच आहे, मज पामराही काय थोरपण पायीची वाहन पायी बरी. जशी तुकोबारायांनी ज्ञानोबारायाच्या बाबतीमध्ये धरणे करायच्या निमित्तानं शालीनता प्रगट.
कीर्तनधारेच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात नव्या अभंगासह पुढच्या भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
ज्ञानोबाराय कोण केवढे? तुकोबाराय म्हणतात ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. ज्ञानोबाराय ज्ञानाचे राजे, सामान्य नाही, आणि गुरुचे महाराव.